नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज पहिलं नॉमिनेशन कार्य पार पडणार आहे आणि या पहिल्या नॉमिनेशन कार्याअंतर्गत बिग बॉसच्या घरामध्ये जबरदस्त राडा पाहायला मिळणार आहे. त्याचं कारण असं, या पहिल्याच नॉमिनेशन कार्याअंतर्गत थेट फेस टू फेस सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे. तर इथे बिग बॉसने निकष वापरलाय की जो सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये राहण्यास अपात्र आहे, ज्याचं काही घरामध्ये कॉन्ट्रीब्युशन नाही, अशा सदस्याला तुम्हाला थेट नॉमिनेट करायचं आहे. यासाठी त्याच्या नावाची पतंग आहे, त्या पतंगाची दोर कापून किंवा ते पतंग कापून सदस्याला थेट नॉमिनेट करायचं आहे. आता याच्यामध्ये बिग बॉसने किंवा कलर्स मराठीने जो काही पहिला प्रोमो शेअर केला होता त्याच्यामध्ये तन्वी कोलते ही थेट सागर कारंडे याला बिग बॉसच्या घरातनं बाहेर काढण्यासाठी नॉमिनेट करते. यावरती सागर कारंडे हा जबरदस्त भडकलेला दिसतोय. त्यानंतर आता बिग बॉसने दुसरा प्रोमो शेअर केलाय, त्याच्यामध्ये सोनाली राऊत ही रोशन भजनकर याचं नाव घेऊन सांगताना दिसते की रोशनचं या बिग बॉसमध्ये कुठलंही कॉन्ट्रीब्युशन नाही, त्यामुळे मी त्याला थेट नॉमिनेट करते. यावर रोशन हा थोडासा नाराज होतो आणि तो सोनालीला सांगताना दिसतो की आता बिग बॉसच्या घरामध्ये कसं वागायचं, कसं बोलायचं याचं ट्युशन तुमच्याकडे घ्यावं लागणार आहे. आणि त्यानंतर तो एकांतात बोलताना दिसतो की ही जी श्रीमंत लोकं आहेत ती दुसऱ्याच्या पोटावर पाय देऊन पुढे जातात, असं म्हणून तो खूप इमोशनल, नाराज किंवा आपला राग व्यक्त करताना दिसतोय. आता सोनालीने रोशन भजनकर याला नॉमिनेट करण्यासाठी कुठले निकष वापरले हे माहिती नाही, परंतु हाच रोशन भजनकर आहे ज्याने जो भांडे घासायचा धुवायचा टास्क होता त्याच्यामध्ये खूप छान परफॉर्मन्स दिला होता आणि सोनालीने देखील त्याचं कौतुक केलं होतं. आता तिने कुठले निकष या संदर्भात वापरले हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, हा जो काही नॉमिनेशन टास्क आहे यामध्ये सदस्यांचं बिग बॉसच्या घरातलं कॉन्ट्रीब्युशन, तो खरंच या बिग बॉसच्या घरामध्ये राहण्यास लायक आहे का, हे निकष वापरून सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे. तर काय वाटतं तुम्हाला, हे जे काही सतरा सदस्य आहेत बिग बॉसच्या घरामध्ये, त्या सतरा सदस्यांपैकी कुठल्या सदस्यांनी या पहिल्या आठवड्यात नॉमिनेट व्हायला पाहिजे आणि त्यांनी पहिल्याच आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जायला पाहिजे, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, खरंच तुम्हाला वाटतं का सोनालीने सांगितल्याप्रमाणे रोशन भजनकर याचं बिग बॉसच्या घरामध्ये काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.